पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत.
भैया चंडालिया यांच्या प्रचारार्थ अंजलीबाई आंबेडकरांच्या सभेला उसळणार जनसागर. गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघात चुरस निर्माण झाली असून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनिल भैया चंडालिया यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. सुरुवातीपासूनच त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेतात. त्या दरम्यान त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आज लासूर स्टेशन येथे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल भैया चंडालिया यांच्या प्रचारानिमित्ताने प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांची सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ लासूर स्टेशन येथे आयोजित करण्यात आली होती. त्या ठिकाणी न भूतो न भविष्यती अशी महिला आणि पुरुषांनी गर्दी केली होती. आपल्या परीने आंबेडकर घराण्याचे वारस म्हणून त्यांना ऐकण्यासाठी आणि त्यांनी दिलेल्या उमेदवारास निवडून देण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव एक आहोत, हेच या निमित्ताने अलोट गर्दीने दाखवून दिलं. आपल्या भाषणात अंजलीताई पुढे म्हणाली की तुम्हाला जर रोज पाणी, 24 तास लाईट, आरोग्यसेवा, सामाजिक सलोखा आणि अन्न, वस्त्र, निवारा या सुखसोयी हवे असतील तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार अनिल चंडालिया यांनाच निवडून द्या, असं आवाहन त्यांनी केलंय. प्रसंगी मुफ्ती वसीम भाई सय्यद यांनी आपल्या भाषणामध्ये बाळासाहेब आंबेडकरांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत आणि ते आहेत म्हणूनच आपला समाज सुरक्षित आहे. आपल्याला न्याय हक्क मिळवायचा असेल तर समस्त मुस्लिम बांधवांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभं राहावं आणि येत्या 20 तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून अनिल चंडालिया यांना निवडून द्यावं, असं आवाहन करण्यात आलंय. या अनेक सामाजिक संघटनांनी अनिल चंडालिया तसेच वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिला. वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिला आहे. झालेली अलोट गर्दी पाहून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आजच निवडून आल्याचं भासत होतं. या प्रसंगी प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर, अरुंधती शिरसाट, योगेश बन, सतीश गायकवाड, लताताई बामणे, रूपचंद गाडेकर, संदीप गायकवाड, भारत पाटणी, नितीन शेजवळ, युनुस पटेल, मुख्तार पटेल, जयाताई सदावर्ते, सविता बागुल, बाबासाहेब दुशिंग, अमृतराव डोंगरदिवे, अभय राजपूत, डॉक्टर अजित पठाण, पवन साळवे, गोविंद शेलार, अक्रमभाई सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भैयासाहेब जाधव यांनी केलं, तर कार्यक्रमांमध्ये रंगत आणण्याचं काम विद्रोही जलसाकार मेघानंदजी जाधव आणि सरलाजी तायडे यांच्या संचाने वंचित बहुजन आघाडीचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. एवढा मोठा जनसागर पाहून आजच उमेदवार निवडून आल्याचं भासत होतं. हजारोंच्या संख्येने महिलांची संख्या होती, हे विशेष या सभेचं आकर्षण ठरलं. आप्पासाहेब बंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
गंगापूर विधानसभा निवडणुकीसाठी उभे असलेले आपले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल दादा चंडेलिया, तसंच आजच्या विचार मंचावरती उपस्थित असलेल्या राज्य कार्यकारिणीच्या अरुंधतीताई शिरसाट, अमित भाऊ भुईकळ, दोन्ही जिल्हाध्यक्ष, महासचिव तसंच युवक आघाडीचे कार्यकर्ते आणि उपस्थित आंबेडकरी चळवळीचे सर्व
सर्व महापुरुषांना अभिवादन करून सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व बहिणींना जागा देण्यात यावा, थोडी जागा मोकळी करा तिथून. त्यानंतर अंजलीताई, अरुंधतीताई आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी, सर्कलचे सर्वांना आणि अमित भाऊ आणि इथे जमलेले तमाम माता बहिणींनो आणि मित्रांनो, आज रोजी जे आज समोर पाहू राहिलो, जे साहेबांनी विश्वास टाकून मला तिकीट दिलं आणि याच्यात सर्वात जास्त श्रेय अंजली ताईंनी स्वतःहून माझी शिफारस केली साहेबाकडे का बाबा तुम्ही अनिल चंडालियाला तिकीट द्या. त्याबद्दल ताई मी तुम्हाला विश्वास देतो का तुम्ही जो विश्वास माझ्यावर ठेवलेला आहे तो विश्वास मी कायम ठेवणार आहे. आणि माझ्याकरता सर्वजण येणाऱ्या विधानसभेला आपण सर्वात मोठा मुद्दा हा विकासाचा घेऊन जाणार आहे. आता मी मुद्द्यावर येतो का आपल्या गंगापूर खुलताबादची परिस्थिती आज काय हे सर्वांना माहिती आहे. आज 15 वर्षापासून आपण या लासूर स्टेशन परिसराचा काय विकास झालं हे सर्वांना माहिती आहे. अहो साधी ग्रामपंचायत मध्ये जर गेलो ना ताई तर नंबर आज लवकर भेटत नाही. इथला ग्रामसेवक म्हणतो का बाबा जरा दममार, मला वरिष्ठाला विचारायचंय. अरे हा ग्रामसेवक सरकारी आहे का एखाद्या खात्याचा आहे तेच लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट, आता इथला उड्डाणपूल होता ताई, 15 वर्षापासून हा उड्डाणपूल आज 2019 मध्ये सँक्शन झाला होता, झाडे कापून टाकले होते, तरी हा उड्डाणपूल होत नाही होता. का का म्हणे बाबा काहीतरी वरिष्ठांनी सांगितलेलं. अरे यांचे वरिष्ठ आहे कोण तेच माझ्या काही लक्षात येत नाही. हा गव्हर्नमेंट खाता हा वरिष्ठ चालवतो का कोण चालवतो तेच अजूनपर्यंत लक्षात येत नाही ताई माझ्या. त्याच्यामुळे ताई एवढी दादागिरी या गंगापूर खुलताबाद तालुक्यात झालेली आहे का जो कोणी कोणती गोष्ट विचार करताना लय विचार करून बोलतो. गव्हर्नमेंटचे काही काम असो, अधिकारीकडे गेलो तर तो पहिला हा शब्द सांगतो तर भाऊ थांब, मला वरिष्ठाला विचारावं लागेल. म्हणजे हे गव्हर्नमेंटचे हे का वरिष्ठाचे ते हेच लक्षात येत नाही ताई. आणि विकास हा मुद्दा तर या तालुक्यात नाहीच आहे. या तालुक्यात फक्त एकच गोष्टी आहे, आवाज केला तर मी कोण आहे माहिती आहे का तुला?
हे सांगणारे नेते या तालुक्यात येत आहे. अशी ही दादागिरी या तालुक्यात चालू आहे. तर आज जे साहेबांनी मला उभं केलं, या तालुक्याला जे आज दादागिरी करून राहिले यांना नष्ट करणार ही मायबाप जनता. येणाऱ्या 20 तारखेला 5 तारखेचा 5 नंबरचा बटन दाबून तुम्ही दाखवून द्या का आता हुकुमशाही नाही चालणार, इथे एकच शाही चालणार, ती आंबेडकर शाही. हे लक्षात ठेवा सर्वांनी. येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला 5 नंबरचा बटन दाब करणारच आहे ताई, यात विजय करणारे सर्वजण. आणि ताई, येणाऱ्या <clears throat> विधानसभेत मी हे सांगतो, ही जी दादागिरी चालू ही बंद करणार ताई. आणि तुमचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन जय भीम, जय महाराष्ट्र.
सिर्फ लॉलीपॉप और चॉकलेट देकर उन्होंने अपनी सीट को बनाने के लिए और बचाने के लिए वो सब कुछ किया जो वो लोग कर सकते थे. वो जो दिल में आता है, जैसा आता है, वैसा करते हैं. हमारे मुल्क में 200 साल तक गोरे अंग्रेजों ने राज किया, तो ये कहने में कोई ज्यादती नहीं होगी कि आजकल हमारे मुल्क पर काले अंग्रेज अंबेडकर साहब का दिया हुआ दस्तूर, संविधान और कानून है. दुनिया की कोई ताकत बाबा साहेब अंबेडकर के कानून को ना हटा सकती है, ना हिला सकती है, ना उसको आंख बता सकती है. अगर कोई शख्स ये करने की कोशिश करेगा, हम उसको कानून के दायरे में रहते हुए अपने वोट के जरिए से उसको घर बिठाने का काम करेंगे. चाहे वो हमारे लासूर का बीजेपी के आमदार साहब ही क्यों ना हो, वो 15 साल से यहां पर आमदार हैं, लेकिन मैं आपसे पूछना चाहता हूं, लासूर में 8 से 10 दिन में एक मर्तबा पानी, नल का पानी, पानी पीने का छूटता है 8 से 10 दिन में. मैं आपसे ये कहने के लिए आया हूं, आप एक मर्तबा इस इलेक्शन में वोटिंग के जरिए से आमदार साहब को पानी पिलाइए और घर बिठाइए. दूसरी गुजारिश और दूसरी चीज ये है, 15 साल से आमदार साहब ने, अगर वो कहते हैं कि मैंने बहुत विकास किया, मेरा मानना और मेरा कहना यह है सभी भाइयों और बहनों से, 15 साल तक किसी से काम लेना अच्छी बात नहीं है, ये जुल्म है उसके ऊपर. इसीलिए हम इस मर्तबा उसको घर बिठाएंगे. और काम किया, जब सत्ता में नहीं थे तो ये काम किया, सत्ता में आने के बाद आप देख सकते हैं अंबेडकर साहब की ताकत क्या है और अनिल भैया की ताकत क्या है. आपसे एक ही गुजारिश करना है, आपके पास लोग आएंगे और चले जाएंगे, आपसे कहेंगे कि एक मर्तबा और मौका हमको दीजिए, या आपको लोग कहेंगे कि एक मर्तबा फिर हमको वोट कीजिए, लेकिन आपको उनके बातों में बिल्कुल नहीं आना है. और मैं अपने मुस्लिम भाइयों और बहनों से कहना चाहूंगा, यही वो अंबेडकर साहब बहादुर शेर और मर्द मुजाहिद है जिन्होंने फलस्तीन के ऊपर मुंबई के आजाद मैदान में रैली की थी.
यही वो प्रकाश अंबेडकर साहब हैं जिन्होंने प्रोफेट मोहम्मद बिल विधान परिषद में दाखिल किया हुआ है। बहनों से गुजारिश है, रिक्वेस्ट है कि आप वोट देकर अंबेडकर साहब को मजबूत कीजिए, फिर आप जलवा।